जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे हे पत्रकाराशी वार्तालाप करतायत. तो क्षण आपण आपल्या एस भारत यूट्यूब चॅनलच्या स्क्रीनवर पाहूया.
गैरप्रकार केला आहे. खरं म्हणजे हा दुर्दैवी प्रकार आहे. त्याचा खऱ्या अर्थाने निंदा करावी, निषेध करावा तेवढा थोडा आहे आणि म्हणून पोलिसांना सूचना दिलेल्या आहेत की तात्काळ त्याच्यामधून जो कोणी, ज्यांनी कोणी केला असेल त्याच्यावर कठोर कारवाई करावी. आज या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचा 75वा वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त आज स्वस्थ नारी सशक्त परिवार हे अभियान सुरू झालेलं आहे. स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान आज सुरू झालं म्हणजे वाढदिवसानिमित्त देखील नरेंद्र मोदीजींनी या देशातल्या माता भगिनी मुलींचाच विचार केला. कारण माता खरं म्हणजे घरातली महिला सुरक्षित असेल तर कुटुंब सुरक्षित आहे आणि अशा प्रकारची त्यांची भावना आहे. त्यांनी वाढदिवस देखील या देशातल्या माता भगिनींना समोर ठेवून केला आणि म्हणून त्याचबरोबर अनेक उपक्रम त्यांच्या वाढदिवसानिमित्त देशभरामध्ये सुरू आहेत. महाराष्ट्रामध्ये देखील अनेक उपक्रम आपण या ठिकाणी सुरू केलेले आहेत. आरोग्य विभागाच्या माध्यमातून 20 कलमी कार्यक्रम जे आहेत सुरू, ते सुरू राहतील आणि सातत्याने या आरोग्य सुविधांचा फायदा लोकांना होईल. त्याचबरोबर संपूर्ण नगरपालिका क्षेत्रामध्ये छोट्या छोट्या नगरपालिका आहेत, त्याच्यामध्ये ते 394 नमो गार्डन, त्यासाठी देखील नगर विकास विभागाने निधी दिला आहे. त्याचबरोबर मनरेगा विभागाच्या माध्यमातून 75 गावं या ठिकाणी आत्मनिर्भर करण्याचा निर्णय झाला आहे. पाणीपुरवठा विभागाच्या, त्याचबरोबर मृद व जलसंधारण विभागाच्या बरोबर मृद व जलसंधारण विभागाच्या माध्यमातून देखील या ठिकाणी अनेक योजना सुरू केलेल्या आहेत. आज इथं रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. मोदीजींच्या वाढदिवसानिमित्त अतिशय दुर्गम भागामध्ये, आदिवासी पाड्यांमध्ये 75 रुग्णवाहिका देखील देण्याचा निर्णय घेतलेला आहे. असे अनेक निर्णय आज लोकाभिमुख कल्याणकारी योजना मोदीजींच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी सुरू झालेल्या आहेत आणि त्यामुळे सर्व जे काय सर्वसामान्य लोकांचा विचार करून मोदीजी या देशाला पुढे नेत आहेत. हे देश विकसित भारत 2047ची जी काही संकल्पना मांडलेली आहे ती पुढे जाते आहे आणि देश आत्मनिर्भर झाला पाहिजे यासाठी देखील आज मोदीजींनी आवाहन केलेलं आहे. आपल्या वस्तू जे काही लागणार गरजा आहेत आपल्या देशामध्येच निर्माण करा आणि आत्मनिर्भर व्हा. दुसऱ्या देशावर अवलंबून राहण्याची आवश्यकता आपल्याला लागणार नाही. अशा प्रकारचं पाऊल आपल्या प्रधानमंत्री महोदयांनी टाकलेलं आहे आणि त्यामुळे मला वाटतं हा देश आर्थिक महासत्तेकडे चाललेला आहे. अर्थव्यवस्था आपली मजबूत होती आहे आणि म्हणून पूर्ण त्यांच्या जीवनातला प्रत्येक क्षण हा देशाच्या विकासासाठी, देशाच्या प्रगतीसाठी, देशातल्या सर्वसामान्य माणसाला त्याच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवण्यासाठी मोदीजी करतायत. आज गरिबीतून 32 कोटी लोकांना दारिद्र्य रेषेच्या वरती काढण्याचं काम मोदीजींनी केलेलं आहे आणि म्हणून रोटी, कपडा, मकान या देशातल्या प्रत्येकाला मिळाला पाहिजे ही भावना नरेंद्र मोदीजींची आहे, प्रधानमंत्री महोदयांची आहे आणि म्हणूनच हा देश पुढे चाललाय.
काही जणांच्या पोटात दुखतं. उद्धव ठाकरेंनी म्हटलेलं आहे की शुभेच्छा दिलेत मोदींना, पण मोदींनी शिवसेना फोडली असं उद्धव ठाकरे म्हणतायत.
आज वाढदिवस आहे, मी त्याबद्दल कोणाच्याबद्दल वाईट बोलू इच्छित नाही, पण या ठिकाणी मी एवढंच सांगेन, मोदीजींनी 11 वर्षामध्ये जे केलं, 2014 पूर्वीचा काळ बघा आणि 2014 पूर्वी सगळे घोटाळे, भ्रष्टाचार, 2G spectrum, Colgate घोटाळा, कोळसा घोटाळा, चारा घोटाळा, कॉमनवेल्थ घोटाळा, सगळे घोटाळे होते. सगळ्या घोटाळ्यांची मालिका रोज आपण वाचत होतो. पण 2014 नंतर आज आपण पाहतोय की विकसित भारत पुढे जातोय. एकही डाग लावण्याची हिंमत केली नाही. बेदाग असे देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जे आहेत, त्याचंच जेलसी इतर लोकांना होते. म्हणून मी एवढंच सांगतो, जेव्हा जेव्हा देशाच्या सुरक्षेचा विषय येतो, पाकिस्तानला देखील चोख उत्तर देण्याचं काम ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून नरेंद्र मोदीजींनी केलं आहे. आतापर्यंत कोणी हिंमत दाखवली नव्हती, ती हिंमत आणि धाडस मोदीजींनी दाखवलेलं आहे. हा फरक आहे.
सर, हिंदी में कहना चाहेंगे, आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी का जन्मदिन है. इस जन्मदिन के मौके पर आप क्या कहना चाहेंगे, क्योंकि उन्होंने कई शिलान्यास किए कि प्रोग्राम के अभी हमने देखा शिलान्यास किए, क्या कहना चाहेंगे सर इस मौके पर?
आज हमारे देश के आदरणीय, लोकप्रिय, यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी का जन्मदिन है और उनके जन्मदिन के अवसर पर मैं उनको ढेर सारी यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी का जन्मदिन है और उनके जन्मदिन के अवसर पर मैं उनको ढेर सारी शुभकामनाएं देता हूं, बहुत बहुत बधाई देता हूं. उन्होंने अपना जन्मदिन भी 75वां नारी स्वस्थ नारी सशक्त परिवार ये अभियान चलाकर शुरुआत की. जन्मदिन में भी हमारे देश के माता बहनों का उन्होंने विचार किया है, उनके आरोग्य का विचार किया है और ये बहुत बड़ी बात है. और इसीलिए उन्होंने हर क्षेत्र में जो काम किया है वो तारीफ़ काबिल है. 11 साल उन्होंने प्रधानमंत्री के रूप में जो काम किया है, देश को आगे बढ़ाने का काम किया है, देश को एक नया आयाम देने का काम किया है, देश की अर्थव्यवस्था को आगे बढ़ाने का काम किया है. देश आज हमारा आर्थिक महासत्ता की ओर जा रहा है, देश आत्मनिर्भर बन रहा है. आज मोदी जी ने कहा है आत्मनिर्भर बनो, स्वदेशी चीज़ों का इस्तेमाल करो और इसीलिए हमें जो चाहिए, जिसकी आवश्यकता है वो हमारे देश में ही बने, मेड इन इंडिया, इसका इस्तेमाल करो. ये बहुत बड़ा मैसेज दिया है उन्होंने और हम आत्मनिर्भरता की ओर जा रहे हैं और इसीलिए देश विकसित भारत 2047 ये शुरुआत है और देश हमारा जो है एक दुनिया में देश का नाम रोशन करने का काम आदरणीय प्रधानमंत्री मोदी जी ने किया और उनके जन्मदिन के अवसर पर पूरे देश में ऐसे ही लोकाभिमुख कल्याणकारी योजनाएं आज आरोग्य विभाग से शुरुआत हुई है. हमारे सभी जो विभाग है उनके माध्यम से कई योजनाएं आज शुरू हुई है. 75 एम्बुलेंस का यहाँ डिस्ट्रीब्यूशन हो रहा है, ब्लड डोनेशन कैंप हो रहे हैं, यहाँ पर 390 शहर में छोटे छोटे शहर नमो गार्डन बनेंगे, उसके लिए भी सरकार ने निधि पर्याप्त उपलब्ध करके दिया है. ये शुरुआत हुई है, ये आगे चलते रहेगा. और मोदी जी को मैं इतना ही हमारे देश के लिए मोदी जी जैसे प्रधानमंत्री हमें मिले, ये हमारे देशवासियों का गौरव है, सम्मान है.
सर, 31 जनवरी से पहले लोकल बॉडी इलेक्शंस होने वाले हैं, आप शिवसेना किस तरीके से रेडी है? कल आपने एक मीटिंग भी कंडक्ट की.
शिवसेना चुनाव के लिए तैयारी नहीं करनी पड़ती है, शिवसेना हमेशा तैयार रहती है, क्योंकि चुनाव देखते हुए हम काम नहीं करते हैं. चुनाव हो या ना हो हमारा काम शुरू रहता है 24/7. इसलिए मुंबई महाराष्ट्र में जैसे लोकसभा में जीत हासिल की है महायुति ने, वैसे विधानसभा में महायुति ने जीत हासिल की है, वैसे लोकल बॉडी इलेक्शन में महापालिका, जिला परिषद, नगरपालिका में भी महायुति पूरी ताकत से लड़ेगी और बहुत बड़ा बहुमत प्राप्त करेगी महायुती.
पक्षामार्फत गाणं तयार केलं मोदींच्या शिवसेनेमार्फत.
शिवसेनेमार्फत आमचे संजय मोरे यांनी ते त्यांच्या संकल्पनेतून गाणं तयार झालंय, चांगलं गाणं आहे.
सर, मीना ठाकरे जी का भी वो जो जिसमें कुछ रंग उड़ाया गया ऐसे,
वो ऐसे किसी ने गलत काम किया है, जो किसी ने भी किया है, ये दुर्भाग्यपूर्ण घटना है, उसे तुरंत पुलिस अरेस्ट करेगी, उसके ऊपर कड़ी कार्रवाई करेगी.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या एस भारत यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जोहार.